अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, mahashivratri येणार आहे आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने जर तुमच्या घरात शिवपिंड नसेल तर शिवपिंड नक्कीच आपल्या घरात असावी. शिवपिंड असल्यामुळे आपल्या बऱ्याचशा अडचणी ज्या असतात त्या दूर होत असतात. पितृदोष जर असेल तर तो पितृदोष निवारण होण्यासाठी महादेवांची पूजा आपल्याला करणं अनिवार्य असतं. तसंच ज्या घरामध्ये शिवपिंड नसते ते घर म्हणजेच स्मशानावत असतं असं मानलं जातं. म्हणून आपल्या घरामध्ये शिवपिंड असणं खूप गरजेचं असतं. आणि आपण केंद्राकडून जर सेवा करत असणार तर नक्कीच आपल्या घरामध्ये मुख्य जे देव असतात, देवी देवता जे असतात ते आपल्या घरात म्हणजे पहिलं म्हणजे गणपती बाप्पा, दुसरं म्हणजेच रंगनाथ म्हणजेच आपले बाळकृष्ण, तिसरं म्हणजेच अन्नपूर्णा माता आणि चौथं म्हणजेच महादेवाची पिंड स्वरूपात आपल्या घरात असणं, स्थापना असणं खूप महत्वाचं असतं. आपल्या घरामध्ये कधीही महादेवांची मूर्ती स्वरूपात नसावी किंवा महादेवांचा फोटो जो असतो फोटो देखील आपल्या घरात नसावा. महादेवांचा अनुमती जी असते, महादेवांची अनुमती ही नसते. पिंड स्वरूपातच आपल्या घरात असावं. पिंड जी असते ती दगडाची चालत असते, चांदीची चालत असते, पारद शिवलिंग जी असते ती देखील चालत असते. तसं तुम्हाला सांगेल की पितळीची जी असते ती चालेल, पंचधातूची जी शिवलिंग असते ती देखील चालत असते. या प्रकारे चालते, पण मात्र महादेवांचा फोटो आपल्या घरामध्ये चालत नाही. महादेवांचा फोटो जर तुमच्या घरामध्ये असेल तर महादेवांचा एकटे न असता त्यांचा परिवारासकट फोटो जो असतो तो आपल्या घरात चालत असतो. जसं की माता पार्वती, गणपती बाप्पा, कार्तिकेय असतात तर असा फोटो चालत असतो. मात्र महादेवांचा एकटे जे असतात महादेव, तसा फोटो आपल्या घरात पूजा करणं हे अनिवार्य असतं, करायची नाही. त्याचे दोष आपल्याला लागत असतात आणि आपल्याला ते दोष लागल्यामुळे आपल्या घरात वाद विवाद बऱ्याचशा गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं. तसंच तुम्हाला सांगेल, आपण जी पूजा जी असते महादेवांची दररोज आपल्या घरात व्हायलाच हवी. प्रत्येक घरामध्ये महादेवांची पिंड असायलाच हवी. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की ताई माझ्या सासूच्या जवळ महादेवांची पिंड आहे तर मी घेऊ का, मी दुसऱ्या ठिकाणी राहत आहे, तर नक्कीच तुम्ही घेऊ शकतात. पण मात्र एका देवघरामध्ये एकच शिवलिंग किंवा एकच शिवपिंड असलेली चालत असते, दोन ठेवू नये, एकच ठेवावी, कुठलीही तुम्ही ठेवू शकतात. आणि ती मात्र आपल्याला तीन किंवा चार इंच, साडेतीन चार इंचापर्यंत ठेवावी लागते. जास्त मोठी शिवपिंड जी असते ती ठेवत नाही. म्हणजेच तुम्हाला सोप्या भाषेत सांगितलं तर जो आपला अंगठा असतो एवढ्या उंचीची जी शिवपिंड असते किंवा शिवलिंग असते ती एवढ्याच उंचीची असावी. यापेक्षा मोठी शिवलिंग जी असते ती आपल्या घरात ठेवू नये.
आपल्याला त्या शिवपिंडीचे दोष लागत असतात, म्हणून आपण आवर्जून मी तुम्हाला सांगेल एवढीच शिवपिंड ठेवावी आणि ती भरीव स्वरूपात असावी, जशी की मी तुम्हाला दाखवत आहे. या पद्धतीने ही आपली केंद्रात मिळत असते, पूर्णपणे भरीव स्वरूपात अशा प्रकारे आपल्याला शिवपिंड आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. नक्कीच तुम्ही महाशिवरात्रीच्या पहिल्या दिवशी जर नसेल तर तुम्ही घेऊन येऊ शकता आणि महाशिवरात्रीला आपण जेव्हा रुद्राभिषेक करत आहोत तर तेव्हा अभिषेक देखील होऊन जाईल. त्या दिवशी स्थापना तुमच्या देवघरामध्ये तुम्ही करू शकतात. आता सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की शिवपिंड जी असते त्याची पूजा जी असते आपण दररोजच्या जीवनामध्ये कशी करावी. आपण देवपूजा करत असताना जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये आपण स्थापना करणार आहोत किंवा तुमच्या घरात शिवपिंड आहे तर दररोजच्या दररोज तुम्हाला सांगेल त्या पिंडीवर अभिषेक म्हणजेच पाण्याने आपण त्याचा अभिषेक करायलाच हवा. असं नाही की आपण ठेवून दिली आणि दर सोमवारीच ती पिंड उचलून स्वच्छ करू, असं करायचं नाही. तर दररोज आपण थोडं का असेना जल आपल्याला अर्पण करायचं आहे. महादेवांचा सोपा मंत्र आहे ओम नमः शिवाय, तो आपण स्मरण करावा आणि त्यांचा अभिषेक करावा. शक्य झालं तुम्हाला, तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्हाला सांगेल कच्चं दूध जे असतं त्या दुधाचा तुम्ही अभिषेक सुद्धा सोमवारच्या दिवशी करू शकतात किंवा ठराविक असे तिथी येत असतात, शिवरात्री येत असते किंवा आता महाशिवरात्र आहे, दर महिन्याच्या शिवरात्रीला देखील तुम्ही महादेवांचा अभिषेक हा दुधाने, अगदी दोन चम्मच दूध तुम्ही कच्चं दूध टाकलं तरी देखील चालेल, तापवलेलं दूध नसावं हे लक्षात ठेवा, फक्त कच्चं दूधच तुम्हाला व्हायचं आहे. त्याला देखील एक कारण आहे. तर भगवान शंकराच्या पिंडीवर बऱ्याचशा वस्तू ह्या अर्पण केल्या जातात. त्या वस्तूंमध्ये दूध येत असतं, बेलपान येत असतं, चंदन येत असतं. या वस्तू ज्या असतात ह्या अर्पण केल्या जातात. कारण जेव्हा समुद्र मंथन झाले होते, समुद्र मंथनातून विष बाहेर पडलं होतं. ज्या प्रकारे अमृत बाहेर पडलं त्याच प्रकारे विष देखील बाहेर पडलं होतं. जे अमृत होतं ते देवता हे प्राशन करत होते, मात्र जे विष होतं ते भगवान शंकरांनी प्राशन केलं होतं आणि प्राशन करून त्यांनी कंठामध्ये, आपल्या कंठामध्ये ते साठवून ठेवलं. त्यानंतर त्यांचा आक्रोश होऊ लागला, संताप होऊ लागला आणि त्यांना शांत करण्यासाठी त्यांना ह्या ज्या वस्तू असतात ते ऋषीमुनींनी दिलेल्या होत्या, प्यायला दिलेल्या होत्या. म्हणून ह्या ज्या वस्तू असतात या भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायच्या असतात. मात्र त्या अर्पण करायच्या देखील विधी असतात, म्हणजेच व्यवस्थित कशा प्रकारे कराव्या, काय करावे तो आपला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणारच आहे. पण मात्र दूध हे वाहताना कधीही कच्चं अर्पण करायचं आहे, कधीही तापवलेलं दूध जे असतं त्याचा अभिषेक करू नये हे लक्षात ठेवावं. तसंच तुम्हाला सांगेल तुमच्या देवघरामध्ये तुम्ही शिवपिंड ठेवणार असणार तर त्यावरती रुद्र जी माळ असते, रुद्राक्षाची माळ जी असते ती नक्कीच आपल्या शिवपिंडीवर अशा प्रकारे तुम्ही ठेवू शकतात. असेल तर नक्कीच ठेवायचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला सांगेल, भगवान शिवांचा आपण अभिषेक जो असतो महाशिवरात्रीला करू शकता. त्यांची स्थापना जी असते ती आपण करू शकतो. त्यांना कधीही तुळशीचं पान जे असतं ते ठेवू नये. तसंच तुळशीचं वृंदावन जे असेल तुमच्या घरामध्ये तर वृंदावनामध्ये कधीही भगवान शंकरांची पिंड जी असते ती ठेवू नये. हा खूप मोठा नियम आहे. बऱ्याच महिलांचा हा गैरसमज असतो आणि बऱ्याच घरांमध्ये हे बघायला मिळत असतं. तर ही चूक कधीच तुम्ही करू नका. भगवान शिवांची पिंड ही फक्त देवघरामध्येच ठेवली जाते, ना की तुमच्या घरामध्ये कुठेही शोपीसमध्ये असू द्यात किंवा कुठेही असू द्यात, मूर्ती किंवा पिंड ही ठेवू नये. फक्त एकच शिवलिंग असावं, ते देखील आपल्या देवघरामध्येच तुम्हाला ठेवायचं आहे. तुळशीच्या जो वृंदावन असतं, तुळशी ही विष्णुप्रिय आहे हे लक्षात घ्या. तिथे तुम्ही विष्णूंचं एक रूप असतं शालिग्राम, तर शालिग्राम जे असतात त्या स्वरूपात तुम्ही तुळशीमध्ये त्यांच्या शालिग्राम ठेवून त्यांची पूजा करू शकतात. माता तुळशीची आणि शालिग्राम यांची सोबत पूजा करू शकतात. मात्र महादेवांची पिंड जी असते ती कधीही तुळशीमध्ये ठेवू नका. त्याचे दोष तुम्हाला लागतीलच लागतील आणि त्याचे परिणाम हे वाईट होत असतात, हे लक्षात घ्या. तसंच आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की शिवपिंड जी असते किंवा शिवलिंग जी असते ती देवघरामध्ये कुठे ठेवावी. तर आपल्या देवघरामध्ये केंद्रानुसार सांगेल मी तुम्हाला, जी मांडणी असते, जर पायरीनुसार तुमची मांडणी असेल तर सगळ्यात आधी वरच्या पायरीवरती तीन पायऱ्या असतात किंवा पाच असतात, विषम संख्येत पायऱ्या तुम्ही ठेवू शकतात. इथे मी तुम्हाला साईडला दाखवेल. तर पहिल्या पायरीवरती गुरुचं स्थान असतं, दुसऱ्या पायरीवरती कुलदेव कुलदेवी जे असतात त्यांचं स्थान असतं. तुमच्याकडे जर टाक नसतील कुलदेवीचे तर फोटो वगैरे असतील ते तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर पुढचंच म्हणजे खालच्या पायरीवरती आपल्या उजव्या हाताला, जेव्हा आपण देवघरासमोर बसत असतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला सगळ्यात आधी गणपती बाप्पा ठेवतात. त्याच्यानंतर त्यांच्याजवळ बाळकृष्णांची मूर्ती ठेवली जाते, त्याच्या बाजूला अन्नपूर्णा माता आणि सगळ्यात शेवटी जे असतं उत्तर दिशा जी असते, उत्तरेला त्याची मूर्ती जी असते ती जागा येत असते आणि शिवपिंड त्या ठिकाणी ठेवली जाते. सगळ्यात शेवटी जी असते ती शिवपिंड ठेवली जात असते, म्हणून हे लक्षात घ्या. आता शिवपिंड सगळ्यात शेवटी का ठेवली जाते हा प्रश्न बऱ्याच लोकांचा असतो. केंद्रानुसार जी माहिती असते त्यानुसार ठेवली जाते. तर शिवपिंडीची जी जलाधारी असते, बघा आपण जल जे असतं ते ओलांडतो का कधी मंदिरात जात असतो तेव्हा, आता नाही. तर जलाधारी जी असते ती उत्तरेला असावी आणि शेवटी असावी. देवघरात जेव्हा पण आपण ठेवत असतो त्यानंतर कुठलाही देव आपण ठेवायचा नाही अशी मान्यता आहे. म्हणून आपण कधीही शिवपिंड ठेवत असताना ती शेवटी ठेवावी, त्याची जलाधारी जी असते तो निमुळता भाग हा उत्तरेला येईल अशा प्रकारे तुम्हाला शिवपिंड ठेवायची असते. या स्वरूपात तुमच्या घरात तुम्ही ठेवू शकतात. आता दररोज पाण्याने अभिषेक जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा तुम्ही करू शकतात. त्यांना कधीही कुठलाही वार असू द्यात, सोमवार असू द्यात, कुठलाही वार असू द्यात, नैवेद्य वगैरे दाखवताना तुळशीचं पान हे वाहू नका. हळदी कुंकू हे वर्ज्य असतं. कधीही हळदी कुंकू महादेवांना वाहायचं नाही. त्यांना बेलपान तुम्ही वाहू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल धोत्र्याचं पान फूल जे असतं ते वाहू शकतात. पांढरे फुलं तुम्ही वाहू शकतात. पांढरी वस्तू जी असते ती सगळे काही वस्तू तुम्ही अर्पण करू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल दूध जे असतं दूध हे कच्चच घ्यावं. भस्म जो असतो भस्म अर्पण करू शकतात. भस्म ते वैरागी आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणून भस्म अतिप्रिय आहे, तो वाहू शकतात. चंदन असतं, चंदन सुद्धा थंड असल्यामुळे चंदन आपण वाहू शकतो. या काही गोष्टी असतात जे भगवान शंकरांची पिंड जर आपण देवघरामध्ये ठेवली तर हे नियम आपल्याला पाळायचे असतात. आणि ज्या घरामध्ये भगवान शंकरांची पिंड असते त्या घरामध्ये नक्कीच पूजा करायचीच आहे. असं नाही की आणली महाशिवरात्रीच्या दिवशी आपण ठेवली आणि नंतर आपण विसरूनच गेलो, असं काही करायचं नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे ह्या गोष्टीचं पालन आपल्याला करायचं आहे. आणि नक्कीच तुम्हाला सांगेल, आणून धूळ पडत असेल तर तुम्ही आणूच नका. तुम्हाला टाइम नसेल, वेळ नसेल पूजा करायला तर शिवपिंड ही आणू नका. आणि तिथेच मग तुम्ही जेव्हा तुमच्या मनाची तयारी असेल की आपल्याला करायची आहे पूजा, तुम्ही पूजा करू शकणार, वेळ देऊ शकणार, तरच तो आपल्या घरामध्ये शिवपिंड आणू शकतात. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.